तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मेरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपण स्वागत करतोय. आपण बोलतोय मंगेश काळोखे यांच्या हत्या प्रकरणामध्ये जर आपण बघितलं तर त्यांच्या नगरसेविका म्हणून मानसी जे काळोखे त्या निवडून आल्या होत्या आणि मग आपल्या पतीची हत्या याच प्रकरणामध्ये झाली राजकीय वैमनस्यातून, राजकारणातून. मूळ मुद्दा असा आहे की आता महिलांना आरक्षण मिळालेलं आहे, 50% महिला लोकप्रतिनिधी म्हणून आता भविष्यामध्ये काम करणार आहेत. कारण आज बऱ्यापैकी बघितलं तर प्रत्येक ठिकाणी महिला प्रतिनिधित्व करताना दिसून येते. त्यामुळे कर्जतच्या राजकारणात सुद्धा महिला मोठ्या प्रमाणात आता नगरसेविका झालेल्या आहेत. खोपोलीमध्ये सुद्धा महिला नगरसेविका झालेल्या आहेत. त्यामुळे आमच्या पतीने काम करायचं की नाही असा प्रश्न या नियमाने उपस्थित होतोय. जर अशा पद्धतीने राजकारण तापवलं गेलं जात असेल, एखाद्या महिलेच्या पतीचं कुंकू हिरवण्याचा अधिकार कुणालाच नाही आहे आणि मुळामध्ये अशा प्रकारचं वर्तन राजकीय पक्षाने कधी करू नयेच आहे. त्यामुळे महिलांनाही राजकारणामध्ये खूप संधी आहे, पण मात्र अशा प्रकारचं जे राजकारण, अशा पद्धतीचं राजकारण कर्जत मतदारसंघामध्ये खोपोलीमध्ये होत असेल हे चुकीचं आहे. त्यामुळे राजकारणामध्ये आपण विचार केला, प्रगल्भ राजकारण आवश्यक आहे. त्यामुळे आता महिला बोलू लागल्या, आमच्या नवऱ्याने काम करायचं की नाही आहे. अशा प्रकारे मग महिलांना निवडून आणण्यासाठी पतीचा खूप मोठा रोल असतो किंवा आरक्षणामुळे आलटून पलटून सत्ता मिळत असते, कधी पुरुष कधी महिला. मग अशा वेळेला आमचे नवरे समाजसेवा काम करत असतील, आम्ही सुरक्षित नाही आहेत, त्यामुळे आम्ही निवडणुकीमध्ये उभं राहायचं की नाही असं महिला बोलू लागल्या. जर आमच्या पतीची हत्या होते, खोपोलीमध्ये भर दिवसामध्ये मंगेश काळोखे यांची हत्या होते, तर आता महिला, माजी नगरसेविका हे बोलू लागले, आम्ही राजकारणात यायचं की नाही आहे, कारण आमचं जर कुंकू हिरावून घेत असेल मग अशी निवडणूक काय कामाची, अशी निवडणूक काय कामाची, मग याला काय म्हणायचं आहे? जर आम्ही निवडणुकीमध्ये चांगलं राजकारण करायला येतो, राजकारण करायचं आम्हाला आमच्या गावाचं, प्रभागाचं, आमच्या विकासाचं, आमच्या शहराचं, आणि मग मात्र अशा शहराचा विकास करत करत आम्ही काम करत असताना जर आमच्या पतीची हत्या होत असेल तर आम्ही यायचं की नाही, आमचं कुंकू हिरावून घेत असेल तर हे चुकीचं आहे असं महिला बोलू लागल्या आता. त्यामुळे कालसुद्धा खोपोलीमध्ये की मग हे राजकारण काय, जर त्या सत्तेपेक्षा माझा नवरा महत्त्वाचा आहे, शेवटी माझा नवरा, माझा कुंकू, माझा परिवार मला महत्त्वाचा आहे सत्तेपेक्षा, असं लोक बोलू लागले, नगरसेवक बोलू लागले. हे कुठेतरी विचार झाला यायला पाहिजे. पण राजकारणामध्ये खून, दरोडे असे होत असतील, एखाद्या परिवारावर, एखाद्या कुटुंबावर भर दिवसा अशा प्रकारची हत्या केली जाते आणि ती विचित्रपणे जे आपण बघू शकत नाही आहे, याला कुठंतरी आळा घातला पाहिजे आणि लोकांनी ठरवलं पाहिजे असे लोक आपण निवडून द्यायचे का. त्या परिवाराशी इतका संघर्ष जरी असला तरी त्या देवकर आणि अशा पद्धतीने कृत्य करणं हे चुकीचं आहे. पार्श्वभूमी पोलीस तपासतील, त्यांच्यातला तपास संपतील, पण माणसाने एवढं मोठं टोकाचं पाऊल टाकण्याची गरज नाही. लोकशाही आहे, माध्यम आहे, सगळं सोशल मीडिया आहे हल्ली, त्यामुळे तुमची भूमिका, तुमचं मत हे सगळं मांडण्याचा अधिकार आहे. मात्र अशा रागाच्या भरामध्ये किंवा राजकीय उमेदवार असून आपल्या दोन वेळा आपला पराभूत झाला आणि अशा पद्धतीने एखाद्या परिवाराला संपवणं, जो लोकांमधला नेता आहे, जो लोकांच्या सुखदुःखामध्ये जाणारा आहे, त्या लोकाला हरवणं, अशा पद्धतीने हत्या करणं हे कर्जत मतदारसंघामध्ये चुकीचं आहे. त्यामुळे आमच्या नवऱ्याने काम करायचं की नाही असं आता लोक बोलू लागले, असं नगरसेविका बोलू लागले. त्यामुळे राजकारण बिघडलं आणि बिघडवतंय हे माझं नक्की. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.